कायनात लेके चलो, चलो तो परवीन पवार साहब सारे शहर और सारे समाज के सभी लोगों को साथ लेके चलो. अल्लाह हाफिज, खुदा हाफिज, जय हिंद, जय भीम.
त्यांचं स्वागत करावं. जान्हवी शेगावकर.
दिलीप पाडबुक, आप्पाराव इंगोले.
एप्रिल रोजी होणाऱ्या जयंतीच्या समारोहाच्या निमित्ताने आज या ठिकाणी मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि अ, ज्यांच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे ते आपल्या अ, जिल्ह्याचे अतिशय कर्तव्य तत्पर अ, पोलीस कमिशनर आदरणीय पवारसाहेब यांच्या हस्ते व सर्व सन्माननीय व उपस्थित पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम इथं पार पडलेला आहे. त्या आज प्रकर्षाने आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. कैलासवासी मनमोहन सिंग ओबेरॉय यांनी या ठिकाणी सर्व सर्व जाती धर्मातील लोकांना, सर्व पक्षातील लोकांना एकत्र घेऊन ही जी परंपरा चालू केलेली आहे आणि तीच परंपरा आज त्यांचे सुपुत्र, आपल्या सर्वांचे लाडके सुपुत्र अ, नवीन ओबेरॉय यांनी या ठिकाणी ही हा वारसा आणि ही परंपरा चालू ठेवलेली आहे. त्याबद्दल सर्वात पहिल्यांदा मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून त्यांचं खूप मनापासून अ, अभिनंदन करते आणि खरोखर कौतुक करायला पाहिजे की त्यांनी ही परंपरा चालू ठेवलेली आणि सर्व समाजातील, सर्व पक्षातील लोकांना एकत्र बांधून आपल्या शहरामध्ये अ, शांतता कशी नांदता येईल आणि सर्व कार्यक्रम कसे उत्साहात पार पाडता येईल हे या ठिकाणी त्यांनी बघितलेलं आहे. या त्यांच्या ह्या कार्यक्रमास, उपक्रमास माझ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.